जय. तर अशा प्रकारे सहा थराची पहिली सलामी आपली लागलेली आहे. आणि तर तीन दिवस एवढी प्रॅक्टिस केली ना का एवढा दमलाय.
पाय बी मोरलाय, सगळं मोरलाय.
हे बघा पाय बी मोडलाय याचा, तरी पण आज ए सुशील आज किती थर लावायचे मग?
आठ आठ बस.
बस मग नऊ नऊचा आपण रेकॉर्ड कसा का मोडायचा मग?
नऊचा काय
चला पा शट यार, पहिल्यांदा पडले. चला, हे दोन वाघ दमलेत पण आज व्हेज खायला लागेल. अक्षय अक्षय व्हेज आज व्हेज <laughs> उपास आहे ना. बघताय की सर्व लहान मुलं वगैरे आले दहीहंडी फोडायला. अं, आत्तापासून दहीहंडीला सुरुवात झाली आहे. अं, पहिली दहीहंडी आहे आपली. आणि हे बघा भरपूर सर्व ग्रामस्थ वगैरे आलेत. आणि हे बघा लहान लहान मुलं आलेत. एक्साइटमेंट सर्वांची आहे भरपूर जणांची. तर लहान मुलांनी बघताय दहीहंडी फोडले. आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण दहीहंडी फोडायला जाणार आहे. सर्व मित्र परिवार आता जमला आहे. एवढे दिवस प्रॅक्टिस केले आणि हे बघा सर्व जमलेत आता टी शर्ट वगैरे घालून. आता नारळ फोडणार आणि शुभारंभ करणार आहे. सो चला जाऊया दहीहंडी फोडायला. ते बघा सर्व मित्र परिवार जमलेत आता टी शर्ट वगैरे घालून. हे बघा यांनी तर तीन दिवस एवढी प्रॅक्टिस केली ना का एवढा दमलाय.
पाय बी मोरलाय, सगळं मोरलाय.
हे बघा पाय बी मोडलाय याचा, तरी पण आज ए सुशील आज किती थर लावायचे मग?
आठ आठ बस.
बस मग नऊ नऊचा आपण रेकॉर्ड कसा का मोडायचा मग?
नऊचा काय आता हे पोरं उभा येत ना चांगली कोण बारकी पोरं.
आम- आम्ही जर नऊ थर मारले तर नऊ जय जवानवाल्यांचं म्हणजे इमेज डाऊन होईल.
लाव झोपून लावू
हा मग येऊ द्या, नऊ नका मारू आपलं पाच तरी.
ना आपण झोपून जा मारू, झोपून जा मारू, झोपून झोपून जा.
<laughs>
मी चव्हाण काय घेतो झोपून.
तर सर्व असे पोरं जमलेत आता आणि नारळ वगैरे फोडून शुभारंभ करणार आहे. चला तर आपला नारळ फोडून आता शुभारंभ करणार आहे. तर असा आपला शुभारंभ झालेला आहे आणि आजपासून आता थर लावायला सुरुवात करतील. तर मित्रांनो, मी आत्ता आलोय आपल्या गावातील दहीहंडीच्या मानाची दहीहंडी आहे, जी बंडूदादा केनींनी अ, divakoliwada गा- मानाची दहीहंडी जी आयोजित केली होती, त्याचंच आज अ, पूजन करण्यासाठी सर्व आपल्या गोविंदा पथकाला बोलवलं होतं. तर सर्वजण आपले तिथं आले होते आणि ती पूजा वगैरे करून तिथून आपण सुरुवात केली. तो चला. तर अ, मित्रांनो, बघतायत नारळ फोडून मस्तपैकी दहीहंडीला सुरुवात झाली आहे आणि बघा कशी आपली सुरुवात होते ती. तर पहिला सलामी देण्यासाठी आपला गोविंदा गोविंदा पथक, divakoliwada गोविंदा पथक सज्ज झाले. तर एक divakoliwada ग्रामस्थाची दहीहंडी आहे, हे बघा. जय. तर अशा प्रकारे सहा थराची पहिली सलामी आपली लागलेली आहे.
पहिल्याच याच्यामध्ये अटेंड मध्ये सहा तर लावलेत. मस्त एन्जॉयमेंट वगैरे करतात सर्व.
यांच्या वतीने अध्यक्ष श्री बंडूदादा केली साहेब आणि त्यांचे आलेले मित्र, कुटुंब, परिवार यांच्या वतीने आपण सलामी दिलेल्या गोविंदा पथकांचं.
तर मस्त सहा थर कडक लावले आणि सेकंड दहीहंडी तिथं आलो आपण.
सर्व गोविंद पथकांना विनंती, कोणी आपली वाहनं समोर लावू नका, जेणेकरून मागील आलेल्या वाहनांना अडथळा निर्माण होईल.
हे बघा, अनिकेत म्हात्रेंची दहीहंडी गोठोली गावामध्ये आणि आता नंबर येईल तेव्हा आपण जाणार आहोत.
कृपया सहकार्य करायचंय. कोणी आपले वाहन
तर आता अ, अनिकेत म्हात्रे यांच्या गोठोली गावाची दहीहंडीची इथं आलोय आणि दुसरी सलामी देण्यासाठी आपला divakoliwada सज्ज आहे.
कुठली वाहनांना इथं अडथळा निर्माण होणार नाही. सहकार्य करायचंय. कोणी वाहनं समोर लावू नका किंवा बाजूच्या गल्लीमध्ये लावू नका.
सो हे बघा, आता प्रयत्न चालू करणार आहे.
विद्युत स्कूलच्या पलीकडे भरपूर जागा रिकामी आहे, तिथं पार्क करायची आहे.
हे गोविंद पथक पाच थरांचा मानवी मनोरा उभं करतायत. आपल्या divakoliwada परिसरातील हे गोविंद पथक.
एक, दोन, तीन, चार, पाच.
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच थरांचा सुंदर असा यशस्वी हा प्रयत्न divakoliwada गोविंद पथक उत्कृष्ट.
विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे.
तर आत्ता आपण दोन सलाम्या लावल्या आहेत. माझ्याबरोबर हेमंत आहे गाडी चालवायला. गाडीवर आम्ही आता निघालोय. अं, बघूया. आणि नाश्ता घेतलाय, भूक लागले जवळ जाताना जाताना हे बघा. तर कशी मजा येते बघूया. आता चाललोय अं, ह्याच्यामध्ये आपण साईनाथवाडीमध्ये. अं, चला जाऊया. तर आता आपण आलोय सेक्टर दोनला. मम्मीजी सॉरी ते सहा तारची सलामी लावले इथं आता आता आणि आपल्या गावातला divakoliwada करून चंद्रकांत यांचं देखील आपलं स्वागत. अं, चंद्रकांत आपण आलाय आपल्याला दहीहंडी लावायला. कोच आठ थर लावायचा आहेत म्हणून चंद्रकांतला स्पेशल. चला हे बघा.
तिसरी सलामी अ, आपल्या ऐरोलीमधली ती देवीदास चौगुले प्रतिष्ठान इथे सुरुवात केली आहे. हे बघा,
divakoliwada गोविंदा पथक तिसरा थर.
चौथा चढलाय, पाचवा गेलाय, चला दुसरा उभा राहिलाय. चला पा शट यार, पहिल्यांदा पडले.
सहा थरांची ही सलामी दिलेली आहे. हा भव्य दिव्य असा दहीहंडी महोत्सव या ठिकाणी रंगतो आहे. आदरणीय देवीदास चौगुले प्रतिष्ठान आयोजक.
चला चौथी सलामी. इथं आपल्याला हांडी फिक्स झालेली आहे म्हणून सलामी देत आहेत. म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला मोठी ट्रॉफी भेटेल, त्यासाठी आपण हा सलामी देतोय.
ए, ए, तुला तर मग तुला बोला दादा, तिला तर मग कर. काय झालं तिला बघ.
चार
अरे वा.
ते पाच तर लावलेत आता. ही आपली आता चौथी ट्रॉफी आहे. चार सलाम्या झाल्या आतापर्यंत आपल्या यशस्वी. तर अ, बऱ्याचशा सलाम्या लावून आता आम्ही आलोय नाश्ता करायला. हे दोन वाघ दमलेत, पण आज व्हेज खायला लागेल. अक्षय, अक्षय व्हेज आज व्हेज <laughs> उपास आहे ना, तर वडापाव खायला आलोय. हे बघा, वाफा निघतात तरी गरम गरम खातात. हे बघा, एकदम गरम गरम वाफा निघतात तरी. <laughs>
क्या बात आहे सोनालीजी, तुमचं नवी मुंबईमध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
लवकर थर लावायला सुरुवात करायची आहे आणि सगळ्या गोविंदांनी त्यांची मदत करायची आहे.
बघा, बऱ्याच टायमानंतर सलामी लावायला सुरुवात केली.
कुठल्याही गोविंदाला आपल्या दुखापत होणार नाही याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. आपण जर त्यांना मदत केली तर हे अजून थोडं सोपं होईल त्या सगळ्यांसाठी. आणि आपण बघतोय कोपर खेळण्याचा छकुला वर चढत असताना, कोपर खेळण्याचा वर छकुला वर चढत असताना तिसरा थर लावत असताना आपण त्याला इथे बघत आहोत. येस, आणि साही थर इथे एवढ्या सुंदर पद्धतीने लागत आहेत. क्या बात आहे, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. सावकाश सावकाश, हळूहळू, घाई करायची नाहीये, हळूहळू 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 सावकाश. कुठल्याही गोविंदाची गोविंदाला दुखापत होऊ नये अशी आपण असा पूर्ण प्रयत्न अस- आपला असणार आहे. सावकाश सावकाश, हळूहळू, चालेल, हरकत नाही. सावकाश सावकाश, हळूहळू. येस, आणि हे साही थर लावलेले आहेत. मला असं वाटतं आपल्या समोर असलेले ओमकार, राईट, ओमकार, आणि या बाजूला असलेले divakoliwada यांनी साही थर लावलेले आहेत. आणि शेवटचा अष्टविनायक, अष्टविनायक.
तर आता आपले लावायला सुरुवात केले.
जय जिजाऊ, जय शिवराय. बाउन्सर्स, जय जिजाऊ, जय शिवराय. बाउन्सर्स, सगळे बाउन्सर इकडे, सगळे बाउन्सर या मोहन शेठ संपर्क साधा. बाउन्सर, सगळे बाउन्सर त्यांच्याकडे. सर्वांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. थोडा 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 थोडा.
आम्ही मनापासून आधी स्वागत करतो बाल दोस्ती.
अ, सगळे दमलेत आणि आता आले जेवायला. जेवायला सर्व लाईन लागले. हे बघा, जेवायला आहे पुलाव आणि चण्याची भाजी. आणि इकडं पण जेवायला आई व्हेज खात नाही सगळी, आणि नॉनव्हेज वाली व्हेज खायला लागले. हे बघा, भाजी आहेत आणि अ, पुलाव भात आहे. ज्या- सा- पण जेवायला सहा वाजले, याच्याबद्दल काय बोलायचं आहे तुम्हाला? सहा वाजलेत आणि जेवायला बसले सर्व आता. हे बघा, चालू जेवते नाही बघा. आणि सगळ्यांना भूक लागले, सहा वाजलेत तरी जेवायला बसले तेव्हा. हे बघा, जेवायला भाजी आणि पुलाव. हर्षल आणि गिरीश वाढतोय सर्वांना. हर्षल दमले तरी हर्षल जेवण वाढतो. हर्षल अशा हसते बघा, हा हसा हसा हसा. बाकी सगळं आता जेवताय. पोचलो आता घनसोली स्टेशनला, सगळे जेवायला बसलेत टॉपवर सगळे वरचे. हे बघा, ह्याला काय नुसतं भूक लागले, एक थरपण ना काय मदत ना करत ना काय नाही, नुसता जेवायला बसलाय. प्रेम कोले काय नाही तुझा फायदा, नुसता दमते. बाकी सर्व जेवताय तिकडं. आकाश बस, आकाश बस झाला. आकाश जेवला, आकाश जेवला माझे सगळे जेवली. सुजल बस, अरे अजून करायचा आहे. हे बघ कवर घेतलं सुजलनी.
भूक लागलाय भूक. यो प्रेम बघ, प्रेम कारण काही नाही तरी पण कारण काही नाही.
<laughs> बोललो प्रेम काही नाही फायदा आहे बघ. तुम्हाला वाटलं मी खोटं बोलतो, हे बघा हे सगळे त्याला बोलतात. चला जेवा सगळी, जेवल्यानंतर बघूया काय करायचं ते.
तुमचं
जेवल्यानंतर आपला गोविंदा पथक उलवे येथे सलामी देण्यासाठी आला होता.
तसंही नाही होणार ना. घनसोलीवाले कोण आहेत? चला मध्ये या, थर लावा.
तर तिथेच मस्तपैकी सलामी देऊन आपल्याला मस्तपैकी आकर्षक ट्रॉफी भेटले.
पहिल्यांदा नोंदणी केली असेल तरच थर लावा, अन्यथा कोणी प्रयत्न करू नका प्लीज.
तर बघा.
पहिल्यांदा चेक करा आपलं नाव आहे का, खात्री करा. आणि नवीन येणाऱ्या गोविंदा पथकाने त्याची डीजे केडी कोळी साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय, त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. केडी कोळी साहेब, आपलं हार्दिक स्वागत. चला, एक गोविंदा पथक या ठिकाणी प्रयत्न करतायत,
ज्यांचे नावं घेतली जातील त्यांनीच कृपया थर लावा.
अन्यथा ट्रॉफी दिली जाणार नाही.
येस, अन्यथा तुम्हाला ट्रॉफी मिळणार नाही. उगाच अट्टहास करू नका आमच्याजवळ. सर्वांना ट्रॉफी मिळणार आहे, सर्वांचा सन्मान होणार आहे, सर्वांना संधी मिळणार आहे, त्यामुळे घाई करू नका. घनसोलीवाले रेडी आहेत का? चला लवकर लावा प्लीज.
काय र
श्री बजरंग गोविंदा पथक पागोटी.
येऊ दे, चल, येऊ दे, चल, ट्रॉफी घेऊन.
प्रफुल्ल केदारी आपलं सहर्ष स्वागत आहे. सावळेश्वर सावळे चला, थर लावताना बाकी मंडळांना विनंती आहे की आपण थोडं सहकार्य करा. हा एकमेव खेळ आहे, या खेळामध्ये प्रत्येक जण प्रत्येकाला मदत करतो वर चढण्याची.
मस्त की मोठी ट्रॉफी भेटली आपल्याला.
अन्यथा समाजामध्ये आपण कित्येक उदाहरणं बघतो, एकमेकांचे पाय खेचण्याचे प्रयत्न केले जातात, परंतु या खेळामध्ये प्रत्येक जण बघा.
हे बघा. चल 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 चला, आता गावात जायचं आहे.
बोला हाती घोडा पालखी, बोल बजरंग, बोल बजरंग.
जय ओम साई, ओम साई.
हाथी घोड़ा पालकी, नंद घर आनंद भयो, जय कन्हैया लाल की. हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की. आज के आनंद की जय. divakoliwada ग्रामस्थ राधाकृष्ण मंदिर आयोजन तसे आयोजक निर्माता अध्यक्ष बंडूदादा केनी यांच्या वतीने divakoliwada यांनी हा मान पटकावलेला आहे. मानाची हंडी या परिवाराने फोडलेली आहे. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आपलं प्राइज आणि पारितोषिक घेऊन जायचं आहे सगळ्यांनी. जी जी नावं आम्ही सुरुवातीपासून
फायनली आपली दहीहंडी फोडली आणि आपल्या मानाची दहीहंडी भेटलेली आहे. मोठ्या पारितोषिक भेटले.
divakoliwada यांनी आपला मान स्वीकारायचा आहे. आपलं पारितोषिक, आपलं धन घेऊन जायचं आहे.
बघा, मानाची मोठी दहीहंडी भेटलेली आहे.